प्रेक्षक मंडळी हो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी राणी असते तिला इंद्र रात्रभर पावसामध्ये बाहेरच ठेवतो आणि म्हणतो की या घरामध्ये तू माझी नोकर आहे आणि सगळ्यांसाठी तू माझी बायकोच आहे हे समजून घे आणि हे बघ तुझी लायकी तीच आहे, तू बाहेर राहायचं. तर राणी रात्रभर पावसामध्ये झोपते आणि पावसामध्येच राहते. तर इंद्र आतमध्येच झोपेल राहतो. आता सकाळी सकाळी इंद्र उठतो आणि फ्रेश होऊन येतो आणि तो म्हणतो की कुठं गेली काय माहिती, आणि बाहेर डोकून बघतो आणि म्हणतो की हुकमाच्या राणीचा नाही तर घाण आणि एकदम तू चांगली नाही आहे राणी आणि तो हुकमाची राणी नाहीच आहे तू, तर असं म्हणतो. आणि तुला यायचं असेल तर घरात ये आणि फ्रेश हो, मी माझा आवरलेला आहे. तुला आज देवदर्शनासाठी जायचं आहे ना, तर सगळं झालं आहे, आता देवदर्शन राहिलं आहे, जाय देवदर्शनासाठी. तर राणी खूप घाबरलेली असते. तर राणी घरात येते, तिला थंडी वाजलेली असते. तर राणी वगैरे फ्रेश वगैरे होतात सगळे. तर आता राणी खाली येते आणि आता तिथे इंद्र पण असतो. आबान ते म्हणतात की आवरलं का नाही अजून इंद्र राणी तुमचं, अरे किती वेळ झाला, देवदर्शनासाठी जायचं आहे. तर इंद्र म्हणतो की आबा मला यावं लागेल का? तर आबा म्हणतात की हो मग तू पण लागेल ना देवदर्शनासाठी, अरे जोडीनं जावं लागतं आता, आता लग्न झालं आहे तुमचंवालं, बिन लग्नाचं नाही आहे इंद्र आता तू. तर इंद्र म्हणतो की आबा मी पण येऊ का? तर ते म्हणतो की हो चला मग. तर इंद्र म्हणतो आम्ही आमच्या गाडीत येतो, तुम्ही चला पुढं आबा. तर आता लगेच इंद्र म्हणतो की तुला राणी दाखवतोच आज मी इंद्र काय आहे ते, इंद्र महाडिकचं नाव कळेल तुला. आणि आता सगळेजण देवदर्शनासाठी त्या देवळात येतात. आता प्रदर्शना मारत असतात. राणीला इंद्र म्हणतो की तू पुढं हो, चल माझ्यासोबत नाही चालायचं असं म्हणतो. आणि आता आबान ते सगळे वाट बघतात, म्हणतात त्यांची एकच एक देव प्रद प्रदर्शना झाली, अजून येईना कसे हे बघून ये ग जा तू. तर आता लगेच त्याची बहीण इंद्रजीतची बघायला जाते. तर आता इंद्रजीत तिकडून त्या राणीला उचलून घेऊन आलेला असतो. तर लगेच आता सगळेजण त्यांना बघून आश्चर्यचकित होतात. लगेच असं वाटतं की राणीवर खूप प्रेम आहे इंद्रजीतचं. पण आता सगळ्यांना ते ब सगळे घरी जायला निघतात. तर आता घरी जायला निघलेले असतात. तर आता इंद्रजीत म्हणतो की आम्ही पाठीमागून येतो, तुम्ही चला पुढे. तर सगळे जातात आणि इंद्र राणीला पै पै यायला लावतो. तो म्हणतो की अजिबात माझ्या गाडीत यायचं नाही. आणि इंद्रजीत तिथून फास्ट गाडी घेऊन घरी जातो निघून. आणि राणी तिथे एकटीच पायी पायी चालत असते. ती खूप मोठे ओरडत असते इंद्रजीत सर, पण इंद्रजीत थांबत नाही. तर बघूया पुढच्या भागात काय होईल हे बघायला चॅनल.